रुई शिवारात बिबट्याचा धुमाकूळ, गायीची शिकार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. अंबड तालुक्यातील रुई येथे रुई शिवारातील शेती गट नंबर 286 येथे काल दिनांक 3 डिसेंबर रात्री बिबट्याने गायीची शिकार केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. ही घटना वैभव पंढरीनाथ राजगुरू यांच्या शेतात घडली. घटना समजताच डॉक्टर सिद्दीकी AM व त्यांचे सुखापूर येथील टीम घटनास्थळी दाखल झाली. यानंतर वनरक्षक कैलास कदम, शशीराव राठोड, संतोष राठोड यांनी घटनास्थळीचा पंचनामा करून तपासादरम्यान ही शिकार बिबट्यानेच केल्याचे स्पष्ट झाले असल्याचे वन विभागाने सांगितले. वन कर्मचाऱ्यांनी नागरिकांनी काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच परिसरात बिबट्याचा धोका लक्षात घेता तात्काळ पिंजरा बसवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. तर 20 दिवसातली ही दुसरी घटना आहे. ग्रामस्थाच्या माहितीनुसार रुई शिवारात भागवत श्रीराम ढवळे यांच्या गायीची अंदाजे 20 दिवसापूर्वी बिबट्याने शिकार केली होती. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटना उघडकीस आल्यानंतर पोलीस अंमलदार व जमादार भगवान शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि सदरची माहिती तीर्थपुरी पोलीस ठाण्याला कळवण्यात आली. ही घटना परमेश्वर काळबांडे यांच्या शेताजवळ घडली आहे. ही घडली असून ही घटना रुई ते तीर्थपुरी रोडवर असलेल्या परमेश्वर काळबांडे यांच्या शेताजवळ घडली असल्याचे कळते. या घटनेमुळे परिसरामध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. तर वन विभागाने लोकांना काळजी घेण्याचेही आवाहन केलेलं आहे.